स्टॉप. हा, त्यांचं चैताकडे लक्ष नव्हतं, तळ्यात का मळ्यात काय बाबा. मला वाटलं की त्यांना डान्स येत नव्हता, त्यांच्या लक्षात की त्यांना असं वाटलं की हे गाणं लावून आपल्याला काय हे करत आहेत की काय. रेडी, चल. talyat malyat. हे असं नाही करायचं झोका घेतल्यासारखा. उडी कशी मारायची, कशी मारणार? आ ते क्या बात आहे, अशी झाली पाहिजे. एक नंबर. काय नाव तुमचं वहिनी? हा, कावेरी, कविता सगळ्याच आहेत. रेडी? जागा नाही आता, आम्ही काय करणार, वजन सगळ्यांचे वाढलेत. चला 3 2 1. talyat talyat malyat. आता एक ट्रायल राऊंड होता, बरोबर? 2 4 5 सेकंद जरी झाले तरी तुम्ही आउट व्हाल. ओके, सगळ्यांचं talyat malyat कसं असलं पाहिजे? talyat malyat. रेडी, चलो. तळ कुठं आहे? तळ कुठं आहे? मळ माग. हे आताच एवढा दरारा, तर अजून कसं व्हायचं जावाई बापूंचं आमच्या. चला मळ्यात. ये ग बाय, जोरदार टाळ्या जरा झाल्या पाहिजे. या या या, क्या बात आहे. चप्पल घालून आले तुम्ही, कसं काय झालंय?
तळच ऐकायला
तळच ऐकायला आलंय. मग ते मशीन एक तर तुम्हाला घ्यावी लागेल.
पडली ना, उत्सुकता जास्त पडली.
उत्सुकता जास्त पडली. कुठल्या तुम्ही प्रॉपर?
संभाजीनगर,
संभाजीनगर. मूळ गाव?
करजगाव, भोकरदन तालुका.
हा, जरा जोरदार टाळ्या जरा झाल्या पाहिजेत. खूप खूप मनापासून शुभेच्छा. हा हा हा, टाटा नका करू, ऑल the best. आता लोक तर त्यांच्या विरोधात होते, आता लगेच ध्यान ठेवा, पैठणी जिंकल्यानंतर पहिल्या इन्स्टाला स्टोरी टाकत्यान. चलो मळ्यात मळ्यात talyat malyat. या ग बाय. चला, कोण कोण आउट झालंय? नाही, या या, इमानदारीनं. मोराळकर सर तुम्ही पण लक्ष ठेवा. या ना, चेहरा दाखवू वाटेना बाई. तिकडं बघा, पब्लिक आहे. कसं वाटलं?
बरं वाटलं, बरं वाटलं.
कसं बरं वाटेल बरं एवढ्या लवकर? हे खरं बोला की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, खोटंच बोला लागलात. जरा जोरदार टाळ्यांच्यासाठी जरा झाल्या पाहिजेत. या मी बघा तुम्हाला सांगितलं, चालू चालू मध्ये यांच्यासोबत मी गप्पा मारेल, तुम्हाला कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करेल, तर त्यामुळे असं नका म्हणू की सर तुम्ही आमच्यासोबत गप्पा मारत होतात, आधी तळ्यात होतं मळ्यात होतं. मी मळ्यात म्हणेल तळ्यात म्हणेल, नाहीतर मग बजरंग चौकात म्हणेल. हे तुम्ही ठरवायचं कुठे होतात आणि काय होतात. सर मॅम तुम्ही पण तिकडनं लक्ष ठेवा. बजरंग चौकात तिथं थांबायचं, नाहीतर असा चौक करता. चला आता कुठे आहात? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हे बघा कमी वजन असले कसं टाकतो, जोरदार टाळ्या. या कस काय झालं एवढं लवकर? नकोच, अचानकच झालं. चला क्या बात आहे. इकडं पण जरा दाखवा, खूप खळखळून हसा लागला, त्यांना पण जरा LED स्क्रीनवरती येऊ द्या. मळ्यात.
लय दाखवायला बाबा.
चला कोण कोण आउट झाले? हा हे बघा आता मी सांगितलं, आता जसं जसं पुढे जाईल, मागं जरी गेलात पण उशिरा जर सगळ्यांच्या सोबत आला तर टिकाल. ओके, तुम्ही खेळात आहेत का नाहीत का उभा आहेत? ते अशाच उभा आहेत. मला वाटलं प्रमुख पाहुणे निघून गेले, हे काय राहिले काय, सगळं काढलं आणि मी उभा आहे. हा चला यांचं लक्ष आहे. चला मळ्यात तळ्यात. आता एक सेकंद जरी लेट झाला तरी तो डायरेक्ट आउट होईल. चला सर लक्ष ठेवा. मळ्यात. अगं बाई या दोघी एकमेकीकडे बघायला लागल्या. तुम्ही बी आउट झालात. आउट झालात का नाही? त्या झालात का नाही? लेट होते लेट, त्यांना वाटलं हसलं म्हणजे जरा. चला बसताना तर लय टेन्शन येतं बाई, कसं बसून काय बसून. चला मळ्यात. आ या चप्पल घेऊन आलतात काय? तळ्यात. आ चला उशिरा आलेल्या कोण आहेत? या जोरदार टाळ्या जरा यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. या खूप खूप शुभेच्छा. मळ्यात. अगं बाई यांना तर काहीच माहिती नाही. ह्या आधी सन मराठीवरची जय गजानन बाबा मालिकेत दंग आहेत. या खूप खूप शुभेच्छा. मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अगं बाई गेली गेली गेली. चला की सेंटर आता या. हा मळ्यात मळ्यात, हा थोडासा पलीकडे सारखा. चला, मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला, गेल्या नाहीत का? नाही का? मळ्यात. आग बाई. चला, आता कोण कोण गेलंय? या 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 या. अजून कोण गेलंय? हा चला, मळ्यात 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 तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात. हा या. उशिरा आलात, छान खेळलात पण उशिरा आलात, दबक्या पावलांनी. म्हणून आपल्या शेजारच्याकडे बघायचं नाही, शेजारचे कधी बी धोका देतात आपल्याला. जेव्हा गरज असली तेव्हा बिल वाजवणार नाहीत, आणि आपल्याला गरज नसली की साखर आहे का, मीठ आहे का. चला, मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अगं बाई, बघते पाणी किती खोल आहे. चला, तळ्यात. लेट कोण? मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात. या पाहुणे, तुम्ही शेवटचे. यस, बघा, जोरदार टाळ्या जरा झाल्या पाहिजेत. खूप खूप शुभेच्छा, मनपूर्वक धन्यवाद. या चार जणी आहेत, या चार जणी जात आहेत पुढच्या राऊंडमध्ये. चला, जरा जोरदार टाळ्या जरा झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. एक गाणं प्ले करा दादा छान मस्तपैकी, वेगळे वेगळे गाणं जरा. ओके, चलो दादा स्टॉप. आता बघा, लकी ड्रॉ नुसार हे आता आहे, कारण मला माहिती आहे इथं बसलेल्या सगळ्या महिलांना जर मी खेळायला मंचावरती बोलवलं तर सकाळचे किती वाजतील? किती वाजतील? फिक्स नाही होय टाईम. चला, तर आता याच्यानंतर तुमचं काय नाव होतं?
कावेरी आगाडे.
खरंच क नाव होतं का? पैठणी देताना आम्ही आधार कार्ड चेक करू, हा, नाहीतर नाव असायचं सवितानी तर सांगितलं कविता. चला, आता ज्यांचं नाव स अक्षरावरनं आहे त्या या पटकन तुम्ही बसून घ्या.
ओय, अरे बाप, या लवकर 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 या. बर बर, बसून घ्या, बसून घ्या, आपण दुसरं राऊंड घेतो. या, बसून घ्या. बर बर बर, चला, थांबा थांबा, बसून घ्या, बसून घ्या. ओके ओके, चला चला, ओके, काही अडचण नाही, होईल की, काय अडचण आहे, बसून घ्या. रेडी? चला चला, रेडी का सगळ्या जणी?
त्यांचा फोटो काढ पटकन, फोटो काढ आणि पाणी घेऊन आपल्याला तयार.